आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन कसं करायचं हे दाखवणार आहे. तर दिवाळीच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा संध्याकाळच्या वेळी करतात. इकडे पाट घेतला आहे मी, पाटावर एक वस्त्र घेतलेलं आहे लाल, पाटाखालती स्वस्तिकची रांगोळी काढली आहे, पाटाच्या अवतीभोवती आपण लक्ष्मीची पावलं काढून घेतली आहेत, दिवे लावलेले आहेत. त्यानंतर इकडे मी हा महालक्ष्मी देवीचा फोटो घेतला आहे, फोटो व्यवस्थित पुसून घेतला, त्याला गंध आणि कुंकू वगैरे लावून घेतलं. त्यानंतर इकडे हे माझ्याकडे श्रीयंत्र आहे, तर श्रीयंत्रसुद्धा व्यवस्थित पुसून घेतलं, त्याला गंध आणि कुंकू लावून घेतलेलं आहे. आता आपण पुढे लक्ष्मीपूजन करायला घेऊया. सर्वात आधी ना आपले घरातले जे दागिने असतील, जे तुम्हाला पूजेला वापरायचे असतील ते आपण घ्यायचे. त्यानंतर हे लक्ष्मी आणि गणपतीचे असे चांदीचे कॉईन वगैरे असतील ना आपल्याकडे, ते घ्यायचे. हे माझ्याकडे कुबेरचं इकडे यंत्र आहे कॉईन स्वरूपात, ते सुद्धा मी इकडे घेतलेलं आहे. आता हे सर्व दागिने आणि जे कॉईन आहेत ना चांदीचे, ते आपण दूध पाण्याने अभिषेक करून घ्यायचं आहे. हे सर्व दागिने आता आपण स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा धुवून घ्यायचे आणि त्यानंतर ते एका चांगल्या टॉवेलने किंवा नॅपकिनने व्यवस्थित कोरडे करून पुसून घ्यायचे आहेत. आणि हे जे दूध पाणी आहे ते तुम्ही झाडाला टाकू शकतात किंवा तुळशीला टाकलं तरी देखील चालेल. हे सर्व जे दागिने आपण व्यवस्थित धुवून पुसून घेतले ते आपण या तामणामध्ये तांदळावर व्यवस्थित मांडून घेतलेले आहेत. यामध्ये आपण आपले लक्ष्मीपूजनाचे पैसे ठेवायचे. आता दरवर्षी ना आपण लक्ष्मीपूजनासाठी म्हणून पैसे वेगळे काढतो, पूजेसाठी जे वापरतो पैसे ते आपण दरवर्षी यात ठेवायचे आणि जमा करून ठेवायचे. हे पूजेसाठी म्हणून आपण इकडे ठेवतोय पैसे. आता आपण देवीच्या फोटोला, श्रीयंत्राला, दागिने, पैसे आणि जे लक्ष्मी देवीचे आणि गणपतीचे चांदीचे कॉईन वगैरे आहेत त्यांना फुलं वाहून घ्यायची आहेत. इथे एका साईडला आपण दोन खायची पानं ठेवायची आहेत, त्यावर 1 रुपयाचा कॉईन ठेवायचा आहे, सुपारी ठेवायची आणि ह्याला आपण गणपती समजून पूजा करून घ्यायची आहे गणपतीची. त्याचबरोबर ह्याला आपण हळद कुंकू वाहून घ्यायचं आणि एक फूलसुद्धा वाहून आपण हे गणपतीकडे स्थापन करून घ्यायचं आहे. आपण इकडे दागिन्यांना आणि पैशाला सुद्धा थोडं थोडं हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इकडे एक नारळ ठेवायचा आहे प्रसाद म्हणून. या व्यतिरिक्त आपण इकडे पूजेसाठी म्हणून ना थोडेसे पैसे ठेवायचे आहेत. कोणाकडे नोटचा अख्खा बंडल सुद्धा ठेवतात. पैशांना देखील आपण हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि फूल सुद्धा वाहून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण इकडे हा तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. देवी महालक्ष्मी पुढे आपण बत्ताशाचा प्रसाद दाखवायचा आहे देवीला. देवीला बत्ताशे अतिशय प्रिय आहेत, तर महालक्ष्मी पूजनच्या दिवशी देवीला बत्ताशे किंवा तुम्ही दुधाची बर्फी येते ना ती सुद्धा ठेवली तरी देखील चालणार आहे. तर आपण हा प्रसाद देवीला वाहून घेऊया. आता आपण देवी महालक्ष्मीला हात जोडून प्रार्थना करून घेऊया. आपल्याकडे लक्ष्मी देवीला खूप पूजलं जाते, कारण की तिच्याशिवाय आपलं पानसुद्धा हलू शकत नाही. ती असली तरच आपलं घर संसार सगळा व्यवस्थित चालतो. म्हणून देवीला प्रार्थना आपण हात जोडून आणि मनापासून प्रार्थना करून घ्यायची आहे की हे देवी आई, तू आमच्यावर सदा प्रसन्न राहा, तुझा कृपेचा आशीर्वाद आमच्यावर नेहमी असू दे आणि नेहमी आमच्या कुटुंबाची, माझ्या घराची भरभराट कर आणि बरकत दे प्रत्येक गोष्टीमध्ये. असं आपण देवीला हात जोडून प्रार्थना करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना प्रार्थना झाली की तुम्ही देवीचं नामस्मरण करायचं थोडा वेळ बसून. नामस्मरण करून झालं की हे श्रीसूक्त आहे, हे देवीला अतिशय प्रिय आहे, तर हे श्रीसूक्त तुम्ही वाचून घ्यायचं. त्यानंतर हे कनकधारा स्तोत्र, ह्याचं पुस्तक मार्केटमध्ये तुम्हाला इझिली भेटते, हे देखील देवीला अतिशय प्रिय आहे, तर तुम्ही हे सुद्धा वाचून घ्यायचं. ही पुस्तकं वाचून झाली की देवीची आरती करायची. तर ही आरती आहे देवीची. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, प्रसन्न होऊनी आता वरदे आम्हा ते, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते. तर अशी आरती आपण देवीची करून घ्यायची, घंटी आणि दिवा फिरवून. हा जो दिवा आहे या दिव्याला देखील आपण हळद कुंकू मिश्रित एक फूल वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही आजूबाजूला तेलाच्या पंती सुद्धा लावू शकतात आणि बाहेर दरवाजाच्या बाहेर तर तेलाच्या पंती लावूनच घ्यायच्या आहेत. खिडकीमध्ये लाइटिंग वगैरे केलेलं असलं पाहिजे, कारण की दिवाळी सण म्हटला की रोषणाईचा सण असतो, म्हणून लाइटिंग आणि दिवे वगैरे सगळे व्यवस्थित लावले गेले पाहिजेत. घरातल्या मेन मंदिरात सुद्धा आपण दिवाबत्ती करून मग ही पूजा करायला घ्यायची आहे. आता आपण उदबत्ती सुद्धा ओवाळून घ्यायची आहे. आणि ही पूजा झाली की घरच्या सगळ्या मंडळींनी हात जोडून देवीपुढे नतमस्तक होऊन व्यवस्थित प्रार्थना करून घ्यायची आहे. देवीला मनवायचं असते शेवटी या दिवशी की आपल्यावर प्रसन्न राहा आणि तुझा आशीर्वाद आमच्यावर नेहमी असू दे, कारण की ती असली तरच आपण असणार आहेत आणि आपलं सगळं काही व्यवस्थित चालणार आहे, तिच्याशिवाय आपलं काहीच होऊ शकत नाही. तर अशा प्रकारे दिवाळीच्या दिवशी मी तुम्हाला महालक्ष्मी पूजन कसं करायचं हे दाखवलेलं आहे. आता आमच्याकडे ही अशी पूजा केली जाते, तशीच मी तुम्हाला दाखवलेली आहे पूजा. हा जो नारळ आहे या नारळाचा आपण दुसऱ्या दिवशी प्रसाद करून घ्यायचा आहे. बत्ताशे सुद्धा आपण प्रसाद म्हणून वाटून घ्यायचे आहेत आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या परिवारामध्ये. दागिने आणि पैसे आपण जागेवर ठेवून द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे दिवाळीच्या दिवशी महालक्ष्मी पूजन केले जाते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूजा सांगण्यात काही चूकभूल झाली असेल तर त्याकरता क्षमा असावी. आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी उदरभरणला जरूर सबस्क्राईब करा आणि घंटीही वाजवा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन नोटिफिकेशनचं अपडेट तुम्हाला लवकरात लवकर भेटेल.